एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत, तर कसे डाउनलोड करायचे आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार एकदम सिंपल पद्धत आहे मित्रांनो. तर तुम्ही तर स्क्रीनवर बघू शकता, इथं त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की सी पी मुंबई, मुंबई कारागृह, पुणे कारागृह, छत्रपती संभाजीनगर रेल्वे, तर पुणे ग्रामीण, तर एस आर पी एफ सतरा चंद्रपूर, तर एक घटक सोडून, एवढेच घटक सोडून बाकी सर्व घटकांचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. ओके, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकतर दोन प्रकारे आहेत, तुम्ही युजर I D तुम्ही लॉग इन करून हॉल तिकीट डाउनलोड करू शकता, नाहीतर अजून एक पद्धत त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो, शारीरिक चाचणी म्हणजे प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं आहे, तिथे वर मेसेज आहे, त्याला क्लिक केल्यानंतर अजून एक पेज ओपन होतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता रात्रीचे साडेबारा वाजले, तर मी आता हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे मित्रांनो. आता वेबसाईट व्यवस्थित चालत आहे. इथं तुमचं जन्मतारीख म्हणजे अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख टाकल्यानंतरही तुमचं हॉल तिकीट ओपन होणार आहे. इथं त्यांनी दिलेलं आहे बघा, उदाहरणार्थ तुमचं अर्ज क्रमांक ए आहे, तर अर्ज क्रमांक नंतर तुमचं जन्मतारीख आहे, तर सलग लिहायचं. सलग म्हणजे तुम्हाला स्पेस वगैरे काही द्यायचं नाही. एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे, तर वर अर्ज क्रमांक त्यांनी दिले, ते अर्ज क्रमांक त्याच्याच त्याला चिटकूनच तुमचं डेट ऑफ बर्थ लिहायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो लाईव्ह, तर कसं डाउनलोड करायचं एकदम सिम्पल आहे. तर अर्ज क्रमांक पण टाकलेला आहे, डेट ऑफ बर्थ टाकलेला आहे, तर पर्सनल असल्यामुळे थोडं हाईड केलेलं आहे मित्रांनो. तर पुढे जा, तर याला क्लिक केल्यानंतर एक पाच ते आठ सेकंद थोडं पेज लोड घेणार आहे मित्रांनो. तर पुढे पुढे एवढं पण टाईम घेणार नाही आहे, तर पटकन ओपन होणार. तर ओपन झालेलं आहे बघा, इथं प्रिंटला क्लिक करून तुम्ही फाईल सेव्ह करून तुम्ही प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, एकदम सिंपल पद्धत आहे. बाकी तुम्हाला युजर I D password वगैरे काय टाकायचं नाही, फक्त युजर म्हणजे तुमचा अर्ज क्रमांक आणि डेट ऑफ बर्थ टाकलेही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होणार आहे. एकदम सिंपल आहे. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, मेल I D password टाकूनही तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता आणि अजून एक पद्धत अशी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करायची एकदम सिंपल पद्धत आहे, काही अडचण येणार नाही तुम्हाला. तरी पण तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा आणि माझा नंबर पण आहे, तुम्ही मला मेसेज पण करू शकता, तुमचा प्रॉब्लेम मी नक्कीच सॉल्व्ह करणार आहे. ओके, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तर तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून पाच रुपयात प्रिंट काढू शकता. नेट कॅफेमध्ये गेले की वीस पंचवीस रुपये ते तुम्हाला चार्ज करतात, काही ठिकाणी दहा रुपये पण आहे, तर काही नेट कॅफेवाले फ्रीमध्ये पण काढून देतात आता, तर सहकार्य करतात मित्रांनो. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही सहजपणे डाउनलोड करून घ्या.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं सहाशे जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो, तर यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये झालेले चौऱ्याऐंशी प्रश्नपत्रिका, दोन हजार तेवीसमध्ये झालेले किती आहेत? चौऱ्याऐंशी प्रश्नपत्रिका, दोन हजार बावीसमध्ये झालेले चार, दोन हजार एकवीसमध्ये झालेले अठ्ठावन्न. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्न पत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले आहे, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.